तर काय म्हणता भावांनो, पुन्हा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलेलो आम्ही मामाकडे. मामाकडे आल्या आल्या पहिला तर आम्ही खाडीला आलो. तर तुम्हाला दाखवतो पहिला तर आमची गँग ती बघा, अर्धी तिकडे उभी आहे. तर भावांनो, मामा आणि भाऊ लोक इथे टाकताय, काय पागं टाकताय आणि आम्ही आता चाललो खुबाला, खाडीच्या साईडला. डेंजर. तर भावांनो, फायनली अर्धा तासानंतर आम्हाला एक भेटलाय. तर दाखवतो, हे बघा, तुम्हाला दाखवतो, पण हे खूप असे असतात. हे बघा, ह्याच्या आतमधले जे असतं ना त्याची भाजी बनते. हां, म्हणजे साफ करायचं असतं पूर्ण ह्याला, म्हणजे तोडून बिडून. ते आम्ही नंतर दाखवीन, तोपर्यंत कंटिन्यू.
जोडीला चप्पल आणि तुला मी बाटाची, आणि तुला मी बाटाची, माझे मनान भरलीस कौरी, आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी, आगो पापलेट.
तर भावांनो, ह्या टाइम जास्ती खूप भेटत नाही. कशाला का भरतीचा टाइम आहे, तर पाणी जास्त आहे बघा. आमची पाय म्हणजे आता मी मलीवर आहे, पण असं पाण्यात गेला तर पाय तर चाललं आहे पूर्ण. मग ह्याच्यात तर खूपच दिसणार पण नाही. बघू तरी पुढे जाऊन जेवढे भेटतात तेवढे घेऊ, मग जाऊ आपल्या. तर भावांनो, शोधत शोधत आम्ही खाडीच्या एंडपर्यंत आलो तरी आम्हाला काय भेटला नाही. तर बघू तरी ट्राय करू आपण त्या साईडून जाऊन, तर भेटले तर चांगलं आहे, नाही तर काय काले माशाशीच जेवायचे आज. बाकी काय नाही, खुब्याची भाजी मला लय आवडते म्हणून म्हणून मी एवढी मेहनत करतो, नाही तर मी त्या ह्याच्यात चिखलात आलो पण नसतो. चला बघू पुढे. भावांनो, मी तर काय वैतागून आलो तिथून, काय भेटले तर नाही, काय मोजून काहीतरी असेल 8-9 भेटले असेल नावाला. आता बघू, आलो मामा लोकांकडे, मामा लोक तिकडे टाकताय माशांसाठी पागं बिगं टाकताय फुल. जातो आता पाण्यातच.
भावांनो, तुमच्यासाठी मी फोन कसं कसं करून पाण्यात आणलाय आणि जरा अशा ह्याच्यावर उभा आहे की जास्त पाणी नाही, म्हणजे फुल मजे. आता जातो मी पण त्यांच्या इथे, जरा मजा करू, मग तुम्हाला दाखवतो. भावांनो, इथे एकाने उद्घाटन केलंय, दाखव.
कौशिक नको आता बस. हे बघा, तुम्ही बघू शकता मच्छी पकडायचं म्हणजे खायचं काम नाही.
अरे अरे अरे,
हे बघा
पूर्ण लाल झालंय दिसतंय.
मच्छी बघा आता तुम्ही मच्छी बघायला या लवकर या,
भाई डेंजर डेंजर.
लवकर या, लवकर या.
तुम्ही फक्त काले मासे बघा काय.
ह्याच्यासाठी पडत उठत यावं लागतंय. मगर आहे.
पडा की डुबा, पण यायला लागतं.
आ?
Enjoy only enjoy.
हा फक्त
टेलर आहे.
पडा गावातच
अन्न बघा, मामाने पण मोठे मोठे पकडले काय मस्त दोन. इथे भाऊ पण काढतोय. अजून तर लय आहे.
बघू शकता कसं काढतंय बघा.
बघा बघा कसे काढतोय, हातात निघाला.
सावकाश काढायला लागते या बाजी.
तुम्हाला दाखवतो किती पकडले.
हे काढ अरे दा लांब राहा, लांब.
ताजा ताजा दादा ताजा ताजा, चिकना चिकना नवरा माझा.
पाहिजे पाहिजे का? पाहिजे पाहिजे असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. हॅरी पॉटर ने भी पकड़ा है फिश.
कॅमेरा
फुल. मी तर मोबाईल पकडलाय, नाही तर दाखवला असता पकडून बिकडून.
कसं वाटतंय काढल्यावर? एक फिलिंग एक चांगली. चांगला बोले, चांगला बोले.
आप कहाँ से आए हो भैया?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तुम क्या कहना चाहते हो?
इथं लागेलच नाही.
तरी ना ते गोठाला पिऊ अजून खिसा
नाही आहे इथे.
काय सांग भेटन.
अरे मा एवढा खालती राहते गांधी का दिसत.
इसको गाइस चश्मा लगा है, अभी क्या बोले इनको. ये देखो बघा बाबांनो, आता यांना काय बोलायचं. अशी माणसं आमच्यासोबत असेल तर बाबा जेवढे भेटले ते पण पडले.
कोणीला चप्पल आणि तुला मी पाटाची आणि.
भाई आज तर घरी भाई राडा आहे.
Feeling amazing.
Amazing, looking like a wow. भावांनो, आज तर दावत आहे भाई, एवढे भेटले ना, एवढे भेटले ना, तुम्हाला घरी जाऊन दाखवीन किती भेटले ते, डायरेक्ट घरी दाखवीन मी. आता फक्त तुम्ही बघा.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
भावांना बघा, इथे भेटलाय किती रुपया
1 रुपया, 2 रुपये.
दाखव, 2 रुपये जरा.
माझ्यातून सुटणार बोल.
हे ते करतात.
पपर पीस.
नाही, पफर फिश तर गेल्या
बोले असा पॉट बीट मध्ये टाकाय बरं आहे ना पिस्टन मध्ये.
पण मरतील जाता जाता.
या पाणी ठेवायला लागेल त्याच्या यावाला.
पपर पीस. इसको बोलते 2 रुपये.
या पाणी साफ कसा करायचा पण
काय त्या.
पकड.
तर भावांनो, आता आम्ही पाण्यातून बाहेर आलेलो. तर मी इथं आलेलो, त्या खूप घ्यायला गेलेलो तिथून. तर तुम्हाला दाखवतो आता हे लोकांनी किती आणले.
गेली नाही मजा.
टाकतो एक पण मेहनत एक एक करून केलंय आम्ही.
ए एवढं भरून आणलेलं, मी तर एवढा विचार पण नाही केला. आणि हा इथे भावांनो, मस्त खुबे बिबे फोडले काय. आणि आता जरा बसलाय इथे खायलासाठी आणि नॉर्मल बसलोय, वेफर विफर खातोय.
हा तेव्हा बरोबर. आम्ही जाणार होतो ते याला बाबाजीकडे
मग जाऊ मग लास्ट टाइम मग पाण्यात एकदा परत.
फुले.
होय बघा कुठली भेटली चिमणा, डेंजर नाही बघ.
लुकिंग कर ना.
म्हणजे कसं आहे, काटा
दुसरा सारखा ठेवा.
काटा टोचला ना का परत हात नको टाकायला.
<laughs> एवढे डेंजर आहे याचे काटे.
हम्म.
ही दिसायला पण मोठी.
ताप येईल लगेच नाही तर.
सोडली सोडली, पकड.
काय?
ए या तू कारता करी तसा चाल.
वाट लावतोय आता.
भाऊजी तुम्हीच काढा नाही तर.
जाऊ दे, आपण पुढे जाऊ. तर भावांनो, आता काय बोलू, लय पाऊस आलेला, त्यामुळे लास्टचा ब्लॉग मिस केला, म्हणजे बंद करून टाकला. पाऊस जोरात यायला लागला. तर आता आम्ही फुल पॅकअप केला. पॅकअप म्हणजे सर्व मावरे बिवरे काढले, ठेवले पिशवीत. बघू शकतात लय थकला. आता जस्ट पाण्यातून आलो. तुम्हाला आता घरी जाऊन दाखवतो मी किती पकडले किती नाही. कंटिन्यू राहा. तर भावांनो, फायनली आम्ही घरी पोचलोय. आता तुम्हाला काय बोलू, लय थकलोय, तरी तुम्हाला दाखवतो आम्ही काय, तुम्हाला दाखवतो आम्ही किती पकडले किती नाही. तर बघा, बाय.
साईडला काढा पटात.
कडक.
पाय काढ, बाहेर येते तुझा.
मंडळी मंडळी
इकडे मॅक्सीवाली पण आलं.
एवढे मोठे मोठे.
सगळे मंडळी.
हे बघा, ये.
1 रुपया, 2 रुपये. बाबू, पैसे पाहिजे?
हे 2 रुपये
ये बाबूला सांग ना आमच्या.
झोपला ना ती.
पाहिजे का?
भाऊ बघाय बरं ये लवकर. कुठला वाटतं भाऊ. याने दाखवून त्या बशी लागेल मला बारकोसा वाटगा.
कडक.
हा खालती पण असेल बघ.
तू काय टाकला का काय? वाकडा झाला.
करंट लागलाय त्याला.
काले आहे तो काले.
खालती गौरव.
काय मेरा कालू मेरा.
काय सेमुरी.
मुरी पण लागली ते.
शिवरा मासा आहे ना त्या.
मुरी आहे का काय? मुरी आहे मुरी.